आमचे मित्र बंधू ऋषिकेश आदापुरे यांच्या आईसाहेब आमच्या काकू 8 अ मधनं इलेक्शनला उभारल्यात. मी शब्द दिलता, माझं लग्न झालं की दुसऱ्याच दिवशी प्रचाराला येणार. जोडीनं आलेलो आहे. जनतेने काकूला बहुमताने विजय करून आणायचं आहे. नमस्कार. येत्या 2 तारखेला रेखाताई दत्तात्रय आदापुरे आमच्या काकू यांना बहुमताने विजय करायचं. वार्ड क्रमांक 8 अ.
स्टोरेज झालं.